अगं का ठेके घेऊन पळा लागली आहे?
पळाय म्हणजे दळण नीट केलंय, बांधून ठेवती या.
उचलतंय काय?
उचलत नाही, इथंच ठेवाय सारखं.
होय, गहू केलं का बाजरी?
गहू केलं.
अगं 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 आणू पडशील की ग, कशी येते पोरगी, सजच येते अगं खाली. सर की शर्ट बिर्ट मिळवायला.
चला की तिकडे चालली आता.
दिवस मावळत आला पाक तरी तू हीच करते काम काम काम. ही काम काम करूनच आजारी पडली
काय करायचं?
पैशाला पैशाला भरत.
संपले ती वा. पिठ संपले ते, थोडं राहिलं या. पुन्हा पाक संपल्या कुणाच्या उसण्या पासण्याला जाता.
उरक उरक चल, ती शर्ट वर लागली तिकडं. हाड हाड हाड, चला.
चप्पल घालते की थांबता.
घाल लवकर चल, दिवस मावळत आला पाक. तर बाटलीत काय अडकवलंय?
मोकळी अडकवली, पडती वाऱ्यानं.
मोकळीच अडकवलंय वे. तर दोस्तानो बघा इकडे कसं आहे.
ह्या पाटीत गहू घेऊन ये दोन शर्टात. एका दिवस मावळून गेला दिवस तर आज. पाच दिवस मावळून गेला, आता दिसतंय का नाही कुणा ठाऊक. चिपाडे घेतायचे ते अजून.
शर्ट बाहेर निघतील बघा बाहेर.
नाही, मी आज जाते. शर्टला बादली भरून ठेवायची.
बांध ठेवलं नाही का अजून?
वैरणच टाकली, सांगते ती वैरण.
जी चिपाड गोळा करायची येते अजून.
अगं यायची इकडं पर म्हणलं दळण नीट करा उजडचं.
लय चिपाडाचा राडा केला आज. जरा बारकडा वैर टाकत जाऊ, लय बोट टाका लागलाय तुम्ही.
अगं तिथं गळीनं आलेली तिथं. रोज भाऊजी हिंडवत्यात.
करडाला अगं कपरी पेन आणलेली ठेवा घ्या अगं.
कपरी पेंट खाई ना ती वा, ती सांडते ती पाय घालून.
थांब आता शनिवारी यांना मका बिका आणू काय तर.
मका नाही, ज्वारी आणा, ज्वारी बारकी.
ज्वारी?
हा, ज्वारी.
ए ए ए ए, तुझं काय काम आहे गटलिया? हा, कुठे चाललंय अनु? अनु.
आणू बघा की पोरं पुन्हा आत घेतली का शर्ट मिळवाय रडतीच रडती आत वाप.
अनु बापू कुठं आहे? बापू, बापू कुठं आहे? बापू, बापू कुठं आहे? हा. गुडी कुठं आहे? गुडी, गुडी ती आहे वे. मम्मी कुठं आहे? मम्मी तिकडं आहे वे. करडाने पाण्यात नक्की कसं पाणी टाकलं या.
ही टाकली वा पाठीतच पडली.
अनु करड चावतील बरं का. काय म्हणली?
वैरण म्या मागं वरण टाकली ती पाठीत पडली.
कसा राडा चालू आहे बघा आमच्याकडे दिवस मावळताना.
अहो काल तर लय उशीर झालता मला.
हे असं बघा शेळ्या अगं अगं मोड, अगं तिचा हात मोडल बाय, कसं तुम्हाला कळत नाही ग?
एवढा हात आहे त्याचं येत्याला उपसून.
ही चिपाळ गोळा करून आता म्हशी येते बघा, म्हशी आल्या का म्हशी टाकायची इथे। इकडं खात तर किती साठलाय बघा बघा, उकरडा बघा वाड्या शेजारीच आहे बघा, ही खात किती साठलाय बघा। ह्याकडंच बघा त्या टोकापासून हिथवर ही मोठा खात साठलाय। आता हे JCB tractor लावून एक दिवशी ते बाथरूमचं ते मुरम पसराय आलं तेव्हा ते बाथरूम कसं सुकून गेलंय, पण पत्थर झाकून ठेवलंय, पर काय करायचं मग ते एकदा हे झालं ते मुरम हे रान नांगरायचं राहिले बघा ह्याकडं ती मुरम तर असल्यामुळे ती मुरम उचलून साईडला टाकायला कुठं तर। आणि ही खात त्या दिवशी एक दोन ट्रॅक्टर लावून रानात सगळं भरून टाकायचं, म्हणजे पुन्हा पावसाळ्यात टेन्शन नाही आहे। एवढा दोन चार टेलर काय होईल ते होईल। त्या पेपर इकडे ते पेपरने झाड आहे का तिकडे नेऊन टाकायचं बघा दोन चार टेलर। उघडू का दरवाजा?
करडातली काढायची तिथे लावा मोहर.
टाकी तकडे मस्त गोती ग। काय आणलं सर? हा गहू आणलं वे करणारच नाही
नाही
आ करणारच नाही गहू असलं तर मग चारा घे। होय मना मना कशी बसली आमची तेरा बघा पाठीवर। ए काट टाक लांब टाक, काठी लाग बिकल कोणाला टाक टाक लांब बस तर टाक. हा या इकडं बदले आमचा नेट झाला बघा कसा फिरायला लागला आता। अनु काय करती? हे रेडकाला पाणी ठेवलंय का? ती बादली उचालते या पुढची मी पियलंय ना का थोडंच ठेवलंय पाणी यात, लय हे आहे रेडाक पिन। दोस्तांनो बघा आपले पिंपरण बघा बघा घरा शेजारी ही पिंपरण लावलेली चांगली आली। आणि ही तर काय तुम्हाला माहितच आहे बघा, ही मोठी लाट पिंपरण झाली या कशी एकदम मोठी लाट दारात आपली। आणि ही पिंपरण पण आता इथं लावली आहे, ही पिंपरण चांगली फुटली आहे बघा चांगल्या प्रकारे। नारळ काय त्या साईडनं रावलेला बघा, त्यातला बिन शहराने खाल्ला, तिकडचा बिन खाल्ला, शेळ्या काय उपजाराची नारळाला।
खाली ठेव की पाटी, ठेव खाली.
पोर बा पोरांची गडबडलंय। थांब आता मसर आली ती लगेच शेरडी करू नको.
बांधून त्यांना खाय ठेवते तवर.
मसराव किती आली?
पाणी तर ठेवते बादली आत शर्ट.
हा शरीरांना पाणी ठेवटलेच पेथीली, कारण मग मसरा पण ऐक तिथनं गंजी बसणार लागते ती. ठेव बादली एक उचलून, ती भरलेली तशीच ठेव बादली ती.
बघा या साईडनं आबा म्हशी घेऊन आलोय बघा, दिसलं का? तो का ते लांबनं ह्याकडंच तिकडून दिसतंय बघा आबा म्हशी घेऊन आलेलं। आणखी जा पुढं, जा पुढं त्या
तिला ना काय मारते ती मस्त.
नाही गंजी म्हशी नसती उभा राहा म्हणा। शेड शेड बाहेर निघाली बघ। हा राहतो बघ तो शेडी कशी निघते बघ। हान माघारी थेर्या लय शेळ्या आगावायच्या।
गहू वाजवते ती लेकरं, हो, गहू वाजवते ती.
हा या पाणी म्हणा। चल मस्त राहणार चल.
दुसरं बात येते.
मस्त आलीच बघा आबा त्या साईडनं आले बघा। कोंबड्या बघा आमच्या चार जण राहिले, एवढ्या कशा खुरड्या बसली त्या। हे आपल्या हाय मोरवानाची गंज वैरण्याची शिल्लक तशीच आहे।
पिलू मरलं एक उन्हानं काल.
काल कोंबडीच पिलू मरलं, आता उष्णताच तशी आहे।
उन्हानं मग काय तर.
तर हिकडची एक गंज आहे आणि करंज बघा आपला केवढा आला
मी पाणी घालते रोज.
बघा.
हरी हरी.
बघा एक करंज केवढा आला बघा इथं लावलेला।
पप्पा पप्पा, मी त्याला पाणी घालते रोज.
आता मेरगाळा जास्त हान माघारी. हा हा तिथं उभा राहा बाई गंजीपाशी.
कुठं?
हा तिथं उभा राहा. वैरणी द्यायची नाही, बॅटरी हाना एक एक हातात धरा, एक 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 एक. मी हा या साईडला उभा राहिली इकडं. पळती ती बघा दारात ना सगळ्या आली. ओ कशी उदाळती ती.
कोंबडीच नाही सोडायला धरावं लागतं तिकडे रानात ती काढवा दिसतंय.
होय रेड चाल. हा तिथं उभा राहा, लय कालवा करू नका, उदाळती ती. हरी सा नाही जाती ती शांतपणे. आता आज नाही, आज गच फुगली दिसती ती.
काय काय आता खाते चारून आणतोय 10-10 किलोमीटर जाऊन.
नाही नाही आज गच फुगली ती.
हो हो,
ही म्हैस आंघोळ करून आली काय म्हैस?
मग पाहून आली काय?
चल
हाणू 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 का?
हो रेडक. हो हो पोरानं मसर मारतील रे. चांगली बांधा म्हशी.
तीन चार गाठी द्यावं लागते, तीन चार गाठी.
बॅटी दिल्या का तुम्ही कसलं चिंचणी? ही बॅट कोणी आणली होती का?
पप्पांना.
कुठनं? कोण कोण?
कोण कोण गेलं सांगा?
हा
मी, तुम्ही, आई.
आपण ते गेलो, आय तू मी गेलतो हाय ना.
हा, संदाई.
संदाय.
पुन्हा तिकडची अजून आजी,
हा
संभाजी काका वगैरे आजी.
ओ रेडा रेडा
हा
ही दुसरी बॅग संभाजी काकांना आणली होती.
काही दाव खाते बघा.
गेल्या वर्षी आय होती चिंचणीला, ह्या वर्षी नव्हत्या.
दोन दोनदा गेलती मी.
तू दोनदा आलती आमच्या संग आहे ना.
हा, दोनदा गेलती.
अरे मस्त मार.
अगं मस्त मारल की अगं. काय पोर आहे ती बर पोर राव लय आगावपणा करते ती. ह्या म्हशीला बघा साखळीनं बांधावं लागतं इथं. ही दावच खातय राव. हो का ह्याच्यासाठी बघा साखळी किती मोठी आणली या.
अजून एक खात.
ही दावच खातय म्हणून तुम्हाला सांगतो, ही साखळी आणली आम्ही 250 रुपये एवढी साखळी आणली या.
पप्पा, अजून एक खात.
होय
आ, हे हे हे.
काय बाय काय? ए उतरा तिला खाली.